जय श्रीकृष्ण. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे आहे माझ्या बाबांचे बैल. त्यांना लहानपणापासून खूपच बैलांची आवड आहे आणि खूप सजवले होते ते त्यांनी बैल. आणि बैल बैल म्हटलं की शेतकऱ्याचा खूप मोठा सण असतो हा पोळ्या सण, कारण बैल हे शेतकऱ्यांना खूप मोठी मदत करतात त्यांच्या शेतामध्ये काम करण्यामध्ये. आणि अशा हा शेतकरी सुखी तर बाकी सगळं जग सुखी तेव्हाच राहू शकतं जेव्हा शेतकरी सुखी असतो. हा माझा मुलगा, त्यांनी बाबाचा बैल धरून सगळ्या कॉलनीमध्ये मिरवला होता. तिकडे कसं असतं गावामध्ये, कसं प्रत्येकाच्या दारोदारी बैल नेऊन पुरणाची पोळीचा नैवेद्य त्या बैलांना दिला जातो. तुम्ही पण असाच बैलपोळा साजरा करता का ते मला कमेंट करून नक्की सांगा. घरामध्ये परत स्वयंपाकाची तयारी चालू होती. आम्ही पुरणपोळी, सार आमटी बनवतो आणि कढी, मिक्स भाजी बनवतो. सर्व भाज्यां मिळून एक मिक्स भाजी बनवली जाते, भात बनवले जातो. तुम्ही कोणकोणता स्वयंपाक करता तोही मला कमेंट करून नक्की सांगा. असे घरामध्ये स्वयंपाकाची तयारी चालू असताना स्वयंपाक झाल्यानंतर तेवढ्यातच लगे बैलपोळा सुटला. यावेळेस तर बैलपोळा खूप खूप कमी भरला होता गावाकडे, कारण तो लंपी नावाचा रोग आला होता बैलांवर. देवांकरो हा लंपी नावाचा रोग लवकरात लवकर बैलांचा बरा हो हीच देवाचरणी प्रार्थना. अशा पद्धतीने आम्ही बैलाची पूजा केली आणि घरामध्ये सगळ्यांनी जेवणं केले आनंदाने. Thank you.